गव्हाण ग्रामपंचायत Sarpanch Ratnprabha Gharat यांच्या नेतृत्वाखाली भव्य हळदी कुंकू समारंभ गव्हाण येथे संपन्न झाला. भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा व श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गव्हाण ग्रामपंचायतीच्या Sarpanch Ratnprabha Gharat यांच्या नेतृत्वात गव्हाण येथे भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या समारंभात हळदी कुंकूची वाण देण्यासोबतच ग्रामस्थ महिलांना वैद्यकीय तज्ज्ञांमार्फत मधुमेह, कर्करोग, पॅरालिसिस, मूळव्याध, संधिवात, डेंग्यू, मलेरिया व स्त्रीरोगांविषयी माहिती व मार्गदर्शन करण्यात आले. आयोजक व Sarpanch Ratnprabha Gharat यांनी प्रास्ताविक भाषणातून हळदी कुंकू आणि इतर व्रतवैकल्यांचे महत्त्व मांडले. तसेच श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध सामाजिक उपक्रमांचा आढावा सादर केला.
भारतीय जी संस्कृती आहे महिलांच्या हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्याची, तर त्याप्रमाणे आम्ही महिलांसाठी एक हळदी कुंकू समारंभ इथे आयोजित केलेला आहे. त्याचा मुख्य हेतू महिलांना दिवसभर कामं असतात महिलांची, त्यांच्या मुलांचे डबे असतात, शाळेत त्यांना ने आण करणं किंवा मिस्टरांना डब्बा असतं, त्या त्या कामाच्या व्यापातून त्यांना स्वतःसाठी वेळ कधी मिळत नसतं. आणि हळदी कुंकू हा त्यांना महिलांचा आवडता सण, सण म्हणजे सौभाग्याचे लेणे हा हळदी कुंकू आहे. आणि त्या किमान त्या हळदी कुंकूच्या समारंभासाठी तरी का होईना आज त्या तीन वाजल्यापासून इथे आलेल्या आहेत आणि तीन ते पाच वाजेपर्यंत जवळजवळ दोन तास त्यांना आराम मिळाला आहे त्या सगळ्या घरच्या कामाच्या व्यापातून. आणि तिथे येऊन त्यांना आज आनंद, इथे एक हळदी कुंकू समारंभ साजरा केला जातो, त्याचा एक आनंद लुटता येतो महिलांना. आणि त्यासाठी आम्ही हा महिलांच्यासाठी एक थोडा वेळ महिलांनी कधीतरी काढायला पाहिजे स्वतःसाठी, म्हणून हळदी कुंकूच्या निमित्ताने त्या महिलांना आम्ही आज इथे आमंत्रण केलेले आहे विरंगुळा म्हणून. सरपंच मी आता पंधरा जानेवारीला मला एक वर्ष झाला सरपंच होऊन, आणि पंधरा जानेवारी ए येत्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये मी महिलांची बऱ्याचशा म्हणजे ग्रामपंचायत पाचही गावांमध्ये स्वतः जातीने कुठल्या गावात कोणती समस्या आहे ही पाहणी करून त्याचा शक्यतो स सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांचा आम्हाला पूर्ण पाठिंबा असतो. त्याचबरोबर गावातील गटारं आहेत ती एकदम नादुरुस्त झालेली, मग ते आम्ही पंचायतच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवली आणि गटार सर्व गटारं पावसाळ्याच्या अगोदरच म्हणजे जून महिन्यामध्येच आम्ही सर्व गटारं स्वच्छ करून घेतली. त्याचबरोबर मग पाण्याचे लाईन जी खराब काही ठिकाणी होती ती केली किंवा अंगणवाड्या आहेत त्या अंगणवाड्या बऱ्याच जुन्या झालेल्या आहेत, त्याच्यातल्या दोन अंगणवाड्यांचा आम्ही आता स्वतः काम पण करून दिला पंचायतमधून, त्यांना फरशी मारून दिली, बाथरूम टॉयलेटची व्यवस्था करून दिली. त्या विद्यार्थ्यांना बसण्याची सोय नव्हती म्हणून त्यांना आम्ही छोट्या लहान मुलांसाठी आम्ही खुर्च्यांची मागणी केलेली आहे अंगणवाडीच्या मॅडे मॅडमनी, ते तीसुद्धा आम्ही आता लवकरच त्यांना खुर्च्यासुद्धा देणार आहोत. रूम सध्या आम्ही त्यांना रूम तयार करून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर महिला मंडळ जे आहेत, महिला बचत गट आहेत, त्या महिला मंडळांना आम्ही मंडळ रजिस्टर करून देऊन त्यांना सिडकोकडून जो महिला मंडळासाठी जागा नाही, कारण महिला मंडळ तयार करतात पण महिलांना एखादा जर व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा एखादी जर मीटिंग घ्यायचं असेल मग त्यासाठी त्यांना कोणाचा तरी ऑफिसची भाड्याने घ्यायला लागतं. तेवढ्यासाठी आम्ही सिडकोकडे पा प्रस्ताव दिलेला आहे की महिला मंडळ, महिला बचत गट जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही सिडकोकडून आम्हाला एक भूखंड द्यावा, जेणेकरून महिलांचे जे प्रोग्राम असतात ते त्यांना तिथे घेता येतील. महिला स्वतःच्या पायावर सक्षम कशा राहतील ह्याचं ह्याच्या मागे आमचा जास्त उद्दिष्ट आहे. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून रामशेठ ठाकूर विकास मंडळ याच्यातून आम्ही महिलांसाठी प्रशिक्षण वगैरे दिलेले आहेत आणि त्याचा प्रशिक्षण घेऊन आज आमच्या मला ह्या एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये हळदी कुंकूच्या मग सांगा खरोखर आनंद वाटतं की सर्व हा जो फरसाण वाटला गेला आहे तो सुद्धा आमच्या महिलांनी तयार केला आहे. तिलगुलाचे जे लाडू बनवले ते सुद्धा महिलांनी तयार केलेत. एका बचत गटाला आम्ही तिलगुलाची ऑर्डर दिली, एका चिवडाची ऑर्डर दिली, एका बचत गटाला पाण्याची पाण्याची व्यवस्था करण्यासाठी ऑर्डर दिली. तर काहींना फुल पाहुण्यांसाठी फुलगुच्छ किंवा नाश्ता आहे, गुलाबाची फुलं आहेत ह्याची ऑर्डर दिली. असे आम्ही सर्व महिलांना कामं वाटून दिली आणि त्यांनी सक्षमपणे ती व्यवस्थितरित्या पार पाडलेली आहेत. मग अशासाठी त्यांना आता या आमच्या असे छोटे मोठे कार्यक्रम झाल्यावरच त्यांना कामाचा अनुभव येतो की कसा आपण एक एखाद्या जबाबदारी घेतली तर ती कशी पेलायची.
कार्यक्रमांचे अध्यक्षस्थान भूषविणारे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रत्येक महिलेने विकासात निर्भयपणे सहभाग घेतला पाहिजे असे मत मांडले.
गव्हाणसारख्या ग्रामीण भागामध्ये यामध्ये आज हजारो महिला मोठ्या प्रमाणात गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलगर, बेलपाडा या गावातील जमा इथं आलेले आहेत आणि इथं मार्गदर्शन प्रसाद डॉक्टरांचं भाषण आणि त्याचबरोबर मॅडमचं भाषण, म्हणजे गर्भवती कालावधीमध्ये महिलांनी काय काळजी घ्यावी, मुलाचं आरोग्याच्या दृष्टीनं लहान मुलांना कसं त्यांचं दूध आणि संगोपन करावं, त्याचबरोबर स्वच्छतेच्या दृष्टीने डेंग्यू हिवताप होऊ नये म्हणून काय करावं, असं चांगल्या रीतीने मार्गदर्शन झालेलं आहे. गव्हाण गावच्या Sarpanch Ratnprabha Gharat यांच्या नेतृत्वाखाली हे हळदी कुंकू समारंभ होत असताना पनवेलच्या नगराध्यक्षा, त्याचबरोबर पनवेलमधील या, या भागातील बऱ्याचशा नेतृत्व करणाऱ्या महिला एकत्र आलेल्या आहेत आणि या सर्वांच्या वतीनं अतिशय चांगला असा हळदी कुंकू समारंभ आणि त्याचबरोबर विविध विषयांवरती इथं भाषण होऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. एकंदरीत गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये रत्नप्रभा घरत यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होत आहे तो आणखीन वेगानं व्हावा आणि ज्या महिला अबोल आहेत त्यांनी पुढे येऊन आपली जी काही अडीअडचणी असतील त्या सांगाव्यात, त्या सोडवण्याच्या एकत्र येऊन काम करूया अशा धर्तीवर हे आयोजित केल्या कारणानं नक्कीच हा यशस्वी झालं असं मला वाटतं. इथं एक गोष्ट अशी, गव्हाण हे माझं गाव आहे, मी या गावचा रहिवासी असून पनवेलला माझा मुलगा जरी आमदारकीला उभा असला तरी मतदान मी या गावात करत असतो, उरण मतदारसंघात करत असतो, पनवेल करता करत नाही. इतकं माझी या गावाशी जी आहे ते अतूट नातं आहे आणि त्यामुळं इथं एक ग्रामपंचायत ऑफिस जे झालेलं आहे ते मी खासदार असताना झालेलं आहे. इथं बऱ्याचशे रस्ते, इंग्रजी शाळा वगैरे बऱ्याचशा गोष्टी आहेत ते मी जाणीवपूर्वक लक्ष देऊन केलेले आहेत आणि त्याचमुळं या भागातल्या विकासाकरता सिडको अतिशय पुढं आलेले आहे. त्यांच्या मदतीनं इथलं मच्छी मार्केट, कचरा उठवून त्याचा एक वेगळ्या प्रकारे खत कारखाना, खत तयार करणं वगैरे अशा प्रकारचं आणि विविध प्रकारचे स्मशानभूमी वगैरे प्रोजेक्ट जे आहेत हे त्या दृष्टीनं सर्व फंड्स सिडकोकडनं आणून, सरकारकडनं आणून ह्या भागात आम्ही काम करू असे शंभर टक्के खात्री आहे.
या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या पनवेलच्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षा चारुशीला घरत यांनी मत मांडले की
आजचा हा जो कार्यक्रम आहे खरंच अतिशय सुंदर आहे. आज गव्हाण ग्रामपंचायतच्या Sarpanch Ratnprabha Gharat मॅडम आणि रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ यांनी हा हळदी कुंकवाचा हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि ह्या कार्यक्रमामध्ये अगदी खूप म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त महिलांनी सहभाग घेतलेला आहे. आणि ह्यामध्ये एक विशेष म्हणजे महिला आज हळदी कुंकवाच्या निमित्तानं एकत्र येतच असतात की सौभाग्याचं लेणं म्हणून महिला नक्कीच जात असते, पण ह्याच्यातून महिलांना काहीतरी चांगले चांगल्या गोष्टी द्याव्या की नुसतं वाण घेऊन महिलाच घरी जाऊ नयेत. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाच्या घरात असते पण वाण हे महत्त्वाचं असतं, वाण घेऊन जाऊ नये, त्याचबरोबर आणखीन चांगले विचार घेऊन जावेत या दृष्टीनं या कार्यक्रमाचं आयोजन होतं. यामध्ये आज डॉक्टरांनी सुंदर म्हणजे आपल्या घराची आपण स्वच्छता ठेवतो त्याच पद्धतीने आपल्या आजूबाजूची सुद्धा आपण स्वच्छता ठेवायला पाहिजे यासाठी डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. अशा अनेक साऱ्या गोष्टींचं महत्त्व इथे महिलांनी खरंच म्हणजे शांत बसून हे सर्व ऐकून घेतलेलं आहे.
या समारंभात परंपरा रूढी जपण्याबरोबरच वैद्यकीय तज्ज्ञांमार्फत मार्गदर्शन करून जनजागृतीचे काम केले आहे. त्यामुळे हा सोहळा सामाजिक दृष्टीने महत्त्वपूर्ण आणि कौतुकास्पद असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. कॅमेरामॅन असीम शेख सोबत सुदीप घोलप, ग्रामीण देशा, गव्हाण.